नमस्कार, माझं नाव विजया जाधव, मी मुंबई कल्याण येथे असते. तर अ, मी अ, माझ्या नणंदबाई जयश्री गायकवाड यांना ही आपली त्यांच्या काही बऱ्याच हेल्थ इश्यू कारण म्हणजे हेल्थ इश्यू होते, त्या कारणास्तव त्यांना मी आपली ही ड्रीमर्स इनोव्हेटिव्ह ड्रीमर्स इंडियाची बायोमॅग्नेट मॅटर्स ही सजेस्ट केली. तर त्यांनी अ, आपले म्हणजे बघितलं बाबा याचा रिझल्ट आहे माझ्या म्हणजे आप- माझ्या सासूबाईंना मी दिलेले, त्यांना रिझल्ट दिसला. त्यानंतर त्यांनीही वापरलं, तर त्यांच्या बरेच काही हेल्थ इश्यू होते. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का मॅटर्स वापरण्याआधी त्यांना काय म्हणजे कसं म्हणजे त्रास होता आणि मॅटर्स वापरल्यानंतर काय फरक पडला.
नमस्कार, मी जयश्री कमलाकर गायकवाड. माझा स्पाईनचा प्रॉब्लेम होता. माझा ऑलरेडी ऑपरेशन झालेलं होतं. दोनदा ॲक्सिडेंट झाल्यामुळे माझा मणका क्रॉस झाला होता. तर आता दोन वर्षापूर्वी मला डॉक्टरनी ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, त्याच्यामध्येही गॅरंटी आम्ही देणार नाही, तुम्ही रिस्क घेत असाल तर आम्ही ऑपरेशन करू. त्याच्यामुळे मुलंही घाबरले, रिस्क कशी घ्यायची आपण, बघूया आपण थोडा दिवस पेनकिलरच्या गोळ्या वगैरे सर्व खाऊन पाहिलं. मग माझ्या वहिनीने सांगितलं, या गादीचा माई एकदा उपयोग करून बघा, तुम्ही वापर तर करून बघा काय फरक पडतो आहे. मग बघितलं, आईला माझ्या एवढा आराम आला. तर मग सूनबाई म्हटला, मा मम्मी आपण तुम्हालाही घेऊन बघूया गादी, तुम्ही ग कराल का, मी घेते तुम्हाला. त्यांनी आता मला दोन तीन महिन्यापूर्वी माझ्या सूनबाईने मला गादी गिफ्ट केली आणि त्या गादीवर झोपली. मला स्टार्टिंगला त्रास झाला आठ ते दहा दिवस, कारण मला त्यांनी सांगितलं होतं थोडा दिवस त्रास होईल, पूर्ण नसा असा खिचल्यासारख्या वाटायच्या. पण आता मला जो आधी त्रास होता, मला झोप लागत नव्हती, पायाला सूज यायची, एक्सरसाइज केल्याशिवाय मला झोप नव्हती, रात्र रात्रभर जागी राहायची, मला झोप येत नाही, झोप येत नाही. पण आज या गादीचा उपयोग केल्यानंतर मला झोपही खूप छान लागते आणि माझ्या मणक्याचा जो त्रास होता, जे दुखणं होतं, ते कधी माझं ग मणक्याचं दुखणं बंद झालं आहे मला स्वतःलाही नाही कळालं. खूप छान मॅटर आहे. तर माझा त्रास जर कमी झाला आहे तर मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी या गादीचा उपयोग करावा. खूप चांगला मॅटर आहे.
बघू शकता का अक्षरशः त्यांना ऑपरेशन एक त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचे दोनदा ॲक्सिडेंट झाल्या कारणाने डॉक्टरनी त्यांना परत सांगितलं का बाबा तुमची मणक्याची गादी ही सरकली आहे आणि तुम्हाला आता परत ही ऑपरेशन करावं लागेल.
पहिल्या ऑपरेशनच्या वेळेस एवढा खर्च आला.
पण वयोमानाने आणि कसं डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना पाच ते सहा महिने किंवा एक वर्षाचा बेड रेस्ट द्यावा लागेल. तर या कारणाने त्यांनी ऑपरेशनला थोडंसं म्हणजे नकारात्मक हे म्हणजे केली, बाबा नको ऑपरेशन करणं नको, कारण बेडवर एवढे दिवस कसं राहणार. त्यानंतर मी त्यांना सांगितलं बाबा तुम्ही ही मॅटर्स वापरून बघा, कारण आपली ही मॅटर्स खूप साऱ्या आजारांवरतीही काम करते. तर त्यांनी जेव्हापासून ही बायोमॅग्नेट मॅटर्स वापरतात तेव्हापासून त्यांना या मणक्याचा जो त्रास होता तो देखील म्हणजे पूर्णपणे म्हणजे कमीच झाला आहे. कारण त्यांना आता वाटत देखील नाही का बाबा माझं मणक्याचा मला त्रास होता आणि मला डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं. आणि त्या सकाळी आणि त्यांना म्हणजे कसं मेन झोप लागत नसायची, त्या आता सकाळी जर उठल्या तर पूर्णपणे फ्रेश असतात. दिवसभर त्यांचं शेड्यूल हे पूर्णपणे बिझी असतं, कारण त्यांचे हे नातवंड खूप लहान लहान आहे, त्यांना सोडण्याचं रुटीन वगैरे हे सर्व त्यांच्याकडे हँडल अस असल्या कारणाने त्या पूर्ण दिवसभर बिझी असतात. पण जेव्हा ते सकाळी मॉर्निंगला उठतात त्या पूर्णपणे फ्रेश असतात. म्हणजे एवढा त्यांना छान हा आपल्या बायोमॅग मॅटर्सचा हा रिझल्ट हा जाणवला. तर बघू शकता हा आपल्या ड्रीमर्स इंडिया मॅट मॅटर्सचा किती छान प्रकारे रिझल्ट आहे. तर तुम्हीही आपली मॅटर्स वापरा आणि तुमची लाईफ ही हेल्दी करा. Thank you.